बरं ते जाऊन द्या, क्या बोलती पब्लिक?
काय पाटील बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का?
खरंच बोलायचं आपण. हो, आपलं मन कसं आहे की समजा सगळी सभा काय म्हणती, काय निघतंय सभाचं, सगळ्या काय अंधकारणं निघतंय हे बघून आपल्या अंधकारणामध्ये काय आहे ते करायचं.
मग काय खरं आहे? तालुक्यामध्ये तुमच्याकडलाच उमेदवार आहे की तिकडला ती गरणीचा आहे?
हां, चाकूर तालुका. हो हो ना हो.
मग हवा कोणाची आहे सध्या लातूरमध्ये?
हवा आता सध्या मोदी.
मोदी.
हा, मोदीशिवाय पर्याय नाही.
मोदी शिवाय सध्या मोदीचाच चालू आहे गावात.
चालू आहे हो. मोदीची हवा आहे भाजप.
मग 3 एकर. आता निवडणूक आहेत, काय सध्याची परिस्थिती लातूरमधली?
सध्या तर मोदी म्हणाले तर
हा हा
काय केलंय मोदीनं आतापासून? मोदी मोदी मोदीला दिले ना 10 वर्षे.
बरं ते जाऊन द्या, क्या बोलती पब्लिक?
काय केलं सांगा बरं?
काय पाटील बरं हाय का?
अडे.
काल काय ऐकलं ते खरं हाय का?
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. आता ज्या पद्धतीनं या उन्हाळ्यामध्ये जसा पारा चढला आहे त्याच पद्धतीनं आता लातूर लोकसभेचा देखील पारा चढला आहे. प्रचाराची यंत्रणा खूप सध्या जोरात सुरू आहे. आपण आहोत ते लातूर जे मध्यवर्ती बसस्थानक आहे, तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय, ह्या ST आहेत. या संपूर्ण जिल्ह्याभरातून इथे ST येतात आणि इथून ये जा लोकं करत असतात. पण एकंदरीत जे लातूरचं राजकारण आहे किंवा लातूरच्या राजकारणावरती लातूरकरांचं नेमकं म्हणणं काय आपण जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. आता बसस्थानकावरती यासाठी आलेलो आहोत आपण की याच बसस्थानकावरती अनेक गावातून मंडळी या ठिकाणी येतात. प्रत्येक गावामध्ये जायला त्यांची घाई असते. आपण काही जणांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा इकडं नाव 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 सांगा की.
गोपाळ नागोराव कराड, चिखली,
गाव कुठलं आहे तुमचं? चिखली लातूरमध्येच येते का?
लातूरमध्ये,
बरं, कुठल्या तालुक्यात येतं हे गाव?
अहमदपूर.
काय काम करता तुम्ही?
शेती.
किती एकर शेती आहे?
3 एकर.
3 एकर. आता निवडणूक आहेत, काय सध्याची परिस्थिती लातूरमधली?
सध्या तर मोदी म्हणाले तर मोदी म्हणाले.
हा, सध्या मोदी म्हणायला लागलेत. बरं, काय एकंदरीत कशामुळं मोदीची काय एखादी योजना वगैरे तुम्हाला भेटली असं की बोला? हां
काय केले मोदीनं? काय काय नाही केलं मोदीने.
हां, बोला बोला.
मोदीने पैसे चालू केले, रस्ते केले.
हां, त्याच्यामुळं मोदी आहे. ही आहे लातूरची. आजी, नाव काय?
ललिता स्वामी.
गाव कोणतं आहे?
जवळा.
गवळा. जवळा का जवळा म्हणजे लातूर तालुक्यामध्ये आहे.
जवळा. हां हां.
निवडणूक आहे का?
काय
काय आहे सध्या चित्र? सध्या कुणाकडे आहे सध्या कल हवा?
काय माहीत नाही सर.
आता गावात तरी लक्षात येत असेल ना?
आता आम्ही असो लोफातून आम्ही अंगावला असल्यामुळे आम्हाला काहीच माहीत नाही आणि आम्ही त्याच्या भानगडीत नसतो.
बरं ते जाऊन द्या, क्या बोलती पब्लिक?
पाटील बरं हाय का?
हे लोकशाहीचा मोठा उत्सव असतो आणि या लोकशाहीच्या मोठ्या उत्सवामध्ये प्रत्येकानं मतदान करणं खूप गरजेचं असतं आणि या मतदानासाठी तो हक्क बजावणंही गरजेचं असतं. ज्या पद्धतीनं या संपूर्ण लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याची जी लढत आहे ते एक दोन ह्याच्यामध्ये चालेल, जे भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत सुधाकर शृंगारे आणि त्याच्या विरोधामध्ये जे असलेले काँग्रेसचे जे असतील ते डॉक्टर काळगे.
यांच्यामध्ये मुख्य लढत असणार आहे आणि या मुख्य लढतीवरती ही सगळी लातूर लोकसभेची ही सगळी परिस्थिती असणार आहे. आपण अजून काही जणांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांच्या एकूणच भूमिका आणि त्यांची मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय असतं की ह्या ठिकाणी सर्वसामान्य लोक येतात आणि त्यांच्या बाबा नमस्कार, काय म्हणताय, कुठल्या गावच्या?
नमस्कार. कुंभारवाडी.
कुंभारवाडी, रेणापूर तालुका.
हां.
काय सध्या निवडणूक आहेत, हवा कुणाची आहे, चर्चा काय चालू आहे?
आता चर्चा काय, आता पहिलं जे आहे पंतप्रधान तेच, दुसरं काय.
तीच का? सध्या कोण म्हणजे नेमकं काय कुणाकडे कल आहे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. तुमचं मत काय आहे का ताई, मोदीच्या साईडने?
मोदीच्या साईडने.
हे प्रत्येकाची प्रतिक्रिया जाणून घेतोय आपण. आपण विचारणं गरजेचं असतं की हे जे नागरिक असतात ना ते खेडेगावातून येत असतात. आपल्यासोबत संमिश्र प्रतिक्रिया असतात, त्या संमिश्र प्रतिक्रियामधून आपण त्यांची भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. नमस्कार बाबा, कुठलं गाव कुठलं?
हा नमस्कार. आम्ही अंबाजोगाई तालुका, पोस्टगाव.
हां हां, पोस्ट गाव. काय तिकडलं निवडणुकीचं वारं तुमच्याकडलं?
आमच्याकडलं काय सर्व समानच आहे.
सर्वसामान. पंकजाताई आहेत, पंकजाताई आहेत वाटतं ना तुमचं?
बरं ते जाऊन द्या. क्या बोलती पब्लिक?
असं काही दाखवतोय थोडं चिन्ह,
पाटील बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का?
काही चिन्ह दाखवतोय थोडं. हो हो ठीक.
हे अंबाजोगाईचं आहे, आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करतो. अजून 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 काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडनं पण. बाबा काय चाललंय, नाव काय?
शेख नजीर.
शेख नजीर. कुठले?
हा, चाटगाव,
चाटगाव म्हणजे लातूर तालुका, लातूर जिल्ह्याचे येतं का?
लातूर जिल्हा, रेणापूर तालुका.
काय काम करता आपण?
मी शेती.
शेती. किती एकर शेती आहे?
1 एकर.
काय 40 आर आहे.
40 आर. हां
कशी आहे परिस्थिती सध्या लातूरमध्ये? आता निवडणुका आहेत, सध्या लातूरची राजकीय परिस्थिती कशी चालू आहे?
हां. आता आम्हाला काय माहिती आहे राजकीय का परिस्थिती आता.
नाही म्हणजे आता कसं आहे, आता भाजपचे आहेत, काँग्रेसचे आहेत, नेमकी हवा कुणाची चालू आहे सध्या?
हा,
हवा भाजपची हवा चालू आहे.
हवा चालू आहे भाजपची. हो हो हो, चालू आहे, पण भाजपचे आहे चालू आणि जोरात चालू आहे.
हां, तुमच्याकडे भाजपची हवा चालू आहे म्हणायला. हा, भाजपच्या जोरात चालू आहे म्हणायला. हां हां, का करावं मोदीला पंतप्रधान?
हो.
आता भाजपची म्हणल्यावर मोदीच ना.
हा, मोदीनं सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत आणि काय.
हां हां, काय काय?
हां, गरिबाला पगारी केल्या, सडका हे सगळे करून टाकले.
हां हां, हम्म, हम्म.
हां, रोडा करून टाकले, सगळं केलं.
हां हां,
फिर शेतकऱ्याला अनेक 2-2 हजार रुपये द्यायला लागले तर.
हम्म, हम्म.
हां,
हां, काय काय म्हणले?
मोदीच्यान जे होत आहे, दुसऱ्याच्यान काही होत नाही.
हां, दुसऱ्याच्याने काय होत नाही. 10 वर्षामध्ये फरक पडलाय म्हणा की मग.
फरक लय पडला.
हां हां, आता तुमचं वय तर हां हां हां, हम्म.
देश कुठल्या कुठं नेला. हां, मोदीनं. हां,
हां
हिच्यापायी किती तर ठेवले मतापायी ह्या लोकांना.
ही धर्माची गोष्ट,
मग.
हां हां
पण गरिबाला त्याला अन्नधान्य आम्हाला मिळत नव्हतं.
हां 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 हां,
गरिबाला आज 2 वर्षाखाली फुकट अन्नदान चालू आहे का नाही?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यानं किती व्यवस्था केली राशन.
राशन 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 ना.
हां, मग
हां हां, त्याच्यामुळं मोदी आला तर आणखी फरक पडेल असं मत आहे तुमचं.
परतायचं परकन.
हां हां, मोदीशिवाय पर्याय ना.
हां, त्याच्याशिवाय पर्यायच नाही.
हम्म, हम्म.
हो.
काय मिळालं आजवर आम्हाला?
हा, काँग्रेसची सत्ता होतीच खेच्या अगोदर, 57 वर्ष सत्ता होती, काय मिळालं?
हां हां, काहीच नाही.
हम्म, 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 हम्म.
हां, आज घर नाही, घरात माझं बघा जाऊन कसं आहे ते, आणि घर नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं आता
आता मी दिलेलं आहे त्यांना ते हे करून कागद, आता होईल घर.
हम्म, हम्म, हम्म. कागद वगैरे. हां. हम्म, हम्म. घर होईल, भरोसा आहे मोदी आला तर घर भेटल.
हां, भरोसा बराबर आहे आपल्याला.
हां हां. काय तुम्हाला मोदीचा काय फायदा भेटला, तुम्हाला वैयक्तिक सांगा.
फायदा म्हणजे आम्हाला जे आहे एक एकर त्याच्यामध्ये 2-2 हजार रुपये तरी यायच लागले का नाही?
हां हां हां
मग आणि नमो शेतकऱ्याचे 2000 आहेत, ती 4000 पुन्हा पगारी केले आता आम्हाला, पुन्हा राशन फुकट आहे.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, आहे का नाही?
मिळालं तुम्हाला?
मिळालं ना मग आणि काय म्हणावं आणि काय देव, सगळं काय सगळं देणारं फुकटच.
हां,
हां,
म्हणजे आहे म्हणा तुमचा कल इकडे भाजपकडे चालू.
आपला भाजपच आहे.
हां हां हां
हा, मारो अगर जिओ अगर कोई कोई हो.
हां हां.
हाँ, भाजप को मतदान, मोदी को सर ठाम.
भाजप मोदी को मतदान देणे का? हां.
हां,
लातूरचे जे आता मोदीकडून थांबले ते जे भाजपचे शृंगारे साहेब आहेत, सभा वगैरे झाली का गावाकडे?
असं नाही आणखीन.
काय नाही झाले, पण होईल.
हां हां, होणार.
हम्म, हम्म. काय म्हणले सभा ना हो. हां, आता बरं उद्या मोदीची सभा आहे की इथं?
काय हो ना हो ना हो.
हे परिस्थिती जी लातूरमधली आहे.
बरं ते जाऊन द्या. क्या बोलती पब्लिक?
काय पाटील बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का?
हां, काय आज आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय काय म्हणताय बाबा, नाव सांगा.
हां, शेख इमाम, साटगाव.
नाव काय तुमचं? कुठलं गाव? काटगाव म्हणजे इथं लातूर तालुक्यामध्ये येतं.
हो हो हो.
काय वाटतंय आता सध्या इलेक्शन चालू आहे, प्रचार चालू आहे जोरात सगळा, कुठाची हवा आहे?
हां हां हां. तसे आपल्याला लबाडीची गोष्ट येणार नाही.
बरं ते जाऊन द्या. क्या बोलती पब्लिक?
जे आपल्या मनात आहे ते करते माणूस.
काय पाटील बरं हाय का?
तरी उगा.
लबाड बोलायचं नाही.
काल काय ऐकलं ते खरं हाय का?
पार्ट टाईम देव देव करायचं आणि लबाड बोलून त्याच्यामध्ये घुसायचं नाही.
बाबा तुमचं नाव काय?
माझं नाव गोविंद ज्ञानोबा केंद्रे, गाव वाघोली, वडवळ जानवळपाशी, हां, चाकूर तालुका.
गाव? वडवळ जानवळपाशी. हां, इकडं इकडं बघून बोला. हां, चाकूर तालुक्यामध्ये.
चाकूर हां, चाकूर तालुका.
तर तुमच्याकडलाच उमेदवार आहे की तिकडला ती गरणीचा?
हो हो ना हो.
मग हवा कुणाची आहे सध्या लातूरमध्ये?
हवा आता सध्या मोदी.
मोदी.
हां, मोदीशिवाय पर्याय नाही. हो, नाही नाही.
मोदीशिवाय पर्याय नाही. बरं आता हम्म.
काँग्रेसवाल्यांनी सगळं पार वैचून खाल्ला, स्वार्थ साधला आणि सगळ्याला नासधूस करून सगळे नाहीशी करून टाकून आपले पोट भरले.
हम्म, हम्म, हम्म.
हां, आम्हाला मोदीशिवाय पर्याय नाही.
हम्म, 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 हम्म.
हां, फुल नाही फुलाचे पाकळी ते देत राहू लागले तरी
मोदीशिवाय पर्याय नाही. आता मोदी म्हणतायत, बरं मोदीची वैयक्तिक योजना एखादी तुम्हाला काय लाभ झालाय?
आम्हाला लाभ झाला ना, आम्हाला पैसे चालू केलेत ना मोदीने, हे आपल्या ह्याचे शेतीचे.
हा, कशाची चालू केलं? शेतीचे. हां हां हां.
हां, दुसरे काय नाही, आणखीन दुसरे काही नाही सर.
दुसऱ्या काय आणखी तुम्हाला माहीत असेल?
आम्हाला फक्त असंच मोदीनं आमचं चालवा, बस झालं आमचे. आम्ही आणि आमचं मतदान मोदीलाच होणार.
बरं, प्रश्न करतो बाबा, तुमचं नाव सांगा की काय, कुठल्या कुण्या गावच्या?
हनुमंत चापुले, हनुमंत चापुले, इथे लातूर जिल्हा, रेणापूर तालुका.
रेणापूर तालुक्यातले. सध्या आता प्रचार तर लय जोरात चालू आहे दोघाचा बी.
लातूर जिल्हा. सध्या मोदीचंच चालू आहे हो. मोदी हां, मोदीचीच हवा आहे भाजप.
सध्या मोदीचाच चालू आहे गावात, मग समजा मोदीचीच चालू आहे.
हो, मोदीच आहे हवा. मग हां, येणार की येणार.
उद्या मोदी साहेबांची सभा आहे लातूरला, मग येणार?
येणार की.
सभेला गर्दी पण आता भरपूर होईल मग
गर्दी भरपूर आहे गर्दी. आजपासून बंदोबस्त आहे.
आजपासून बंदोबस्त आहे.
<laughs> बंदोबस्त आहे.
तर आता वैयक्तिक तुम्हाला लाभ काय मिळाला? तर तुम्ही मोदी म्हणाला तर मला एक दोघं जण म्हणले काँग्रेसनं लय चांगलं केलं म्हणून.
म्हणजे माल फुकटचा आहे, एक्स्ट्रा तिकीट अर्ध फ्री आहे.
हम्म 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 हम्म
पुन्हा शेतकऱ्याला महिन्याला 2000 आहेत.
हम्म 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 चांगली सोय केली, पाण्याची सोय.
त्याच्यामुळे मोदी सडका केल्या असं आहे. चांगली सोय केली, पाण्याची सोय केली, पाण्याची सोय केल्या, चांगलं केलं सरकार.
बरं, आता इथं जी लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोदीकडून कोण उभा टाकले? आणि
मोदी कोणते शृंगारे साहेब आहेत ना पहिले,
शिंगारे साहेब त्यांनी आता ते काँग्रेसवाले त्यांनी काम बी भरपूर केलं म्हणतात तुम्ही.
हां, काम केलं तसं शृंगारे साहेबांनी काम केले की 5 वर्ष होते ना त्याच्या मागले काम केले त्यांनी.
हम्म हम्म. हां हां हां. तुमचं कुठलं गाव म्हणलो?
रेणापूर तालुक्यात आहे पानगाव.
पानगाव. हां हां, पानगावमध्ये आता तिकडं गोपीनाथ मुंडे रेणापूर तालुक्यामध्ये, त्याच्यामुळं तिकडलं सगळ्या तिकडं हवा रमेश आप्पा कराड वगैरे ते पंकजाताई वगैरे सगळं
हां, पानगाव हवा ताईट आहे. पंकजाताई चांगली हवा आहे भाजपची.
चांगली हवा आहे.
हो.
ही परिस्थिती आहे ते लातूर लोकसभा मतदारसंघातली आणि या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता बसस्थानक आपण का निवडलं त्याचं कारण असं आहे की बसस्थानकावरती ये जा करणारे लोक खूप असतात. प्रत्येक गावात जाण्यापेक्षा प्रत्येक गावातला जो नागरिक आहे तो नागरिक या ठिकाणी येत असतो आणि या ठिकाणी त्यांच्या भूमिका आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. एकूणच लातूरच्या लातूरकरांच्या मनातल्या भावना आणि लातूरकरांचं मन काय आहे यावरती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. आणि हे आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आता भाजपची सत्ता येणार आहे, अनेकांचं म्हणणं आहे की आता या ठिकाणी काँग्रेसची सत्ता येणार आहे. आता संमिश्र प्रतिक्रिया आहेत. मात्र एक गोष्ट आपल्याला महत्त्वाची लक्षात अशी घ्यावी लागेल की ज्या पद्धतीनं लातूरमध्ये जे दुहेरी लढत आहे आणि ते दोन मुख्य लढत आहे ते म्हणजे काँग्रेस आणि भाजपमध्ये. काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आणि भाजपकडून जे विद्यमान खासदार होते सुधाकर शृंगारे आहेत. मात्र ज्या पद्धतीनं काँग्रेस प्रचार करत होतं किंवा सुरुवातीला आघाडी प्रचारामध्ये मारली होती तशाच पद्धतीनं आता या ठिकाणी जे भाजपनं देखील आघाडी मारून कुठंतरी आता याचा चित्र आणि वातावरण भाजपमय होतं की काय अशी चर्चा सध्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. आणि आता 7 मेला निवडणुका आहेत, मतदान आहे, त्यानंतर आता 4 जूनला या सगळ्या गोष्टीचा निकाल लागणार आहे आणि निकाल लागल्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. आणि स्पष्ट झाल्यानंतर नेमकं पुन्हा एकदा मोदी, तिसऱ्यांदा मोदी येणार का, मोदी सरकार स्थापन होणार का, किंवा लातूरमध्ये जो भाजपचा गड होता तो भाजपचा गड कायम राहणार की काँग्रेसचा हातातून निसटलेला तो गड त्यांना मिळवण्यामध्ये यश येणार, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.